शेतकरी मित्रांनो, आज आपला द्राक्ष बागेचा आठवा दिवस. आपल्याला आज सुपर कॉन्फिडर आणि एम पंचेचाळीस घ्यायचे आहे. तर मित्रांनो, हे का घ्यायचे आहे? सुपर कॉन्फिडरमध्ये आपल्याला इमिडाक्लोप्राईड तीस पॉईंट पाच पर्सेंट एस सी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळतो. व मित्रांनो, हे अंतर्प्रवाही कीटकनाशक आहे. हे मावा असेल, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी असेल, खोड पोखरणारे अळी असेल, शेंडे पोखरणारे अळी असेल, यावरती चांगल्या पद्धतीत काम करते. व मित्रांनो, याच्यामध्ये अजून आपल्याला एम पंचेचाळीस घ्यायचे आहे. एम पंचेचाळीसमध्ये आपल्याला मायक्रोझेप हे पंच्याहत्तर पर्सेंट बघावयास मिळते. व मित्रांनो, हे angular leaf spot, downy mildew, anthracnose याच्यावरती काम करते मित्रांनो. व मित्रांनो, याचे प्रमाण एम पंचेचाळीसचे प्रमाण आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम घ्यायचे आहे व सुपर कॉन्फिडरचे दोनशे लिटर पाण्यासाठी पन्नास मिली घ्यायचे आहे. व मित्रांनो, याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला एम पंचेचाळीसची एक किलोमध्ये तीनशे ऐंशी ते चारशे दहा रुपयापर्यंत बघावयास मिळते व सुपर कॉन्फिडरची पन्नास एम एलची साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत आपल्याला बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, अशी द्राक्ष बागेची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.